नमस्कार सर्वांना, Urmila's life चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हा सर्वांची दिवाळी कशी झाली? होप तुम्हा सर्वांची दिवाळी खूप खूप छान झाली असेल. तर आज आहे भाऊबीज आणि व्लॉग एडिट करून टाकावं म्हटलं तर मी आकाशकंदील आणायला मार्केटमध्ये गेले होते. एवढे सुंदर सुंदर आकाशकंदील होते आणि किमतीही फार सुंदर सुंदर होत्या. सतराशे रुपये, हजार रुपये, बाराशे, दीड हजार. मालकांना विचारलं, एवढे महाग कसं काय? अहो ताई, हा आमचा कमवायचा सीझन आहे म्हणून आम्ही थोडे महाग विकतो, आम्हालाही थोडे पैसे भेटतात. म्हटलं बाबांनो, तुम्हाला पैसे भेटतात, आमच्या थोडी ना पगारी वाढल्यात एवढे पैसे द्यायला. कोविडनंतर सगळ्याच गोष्टींचे रेट वाढले, मात्र पगारी काही वाढल्या नाहीत. असो, तर ह्या रांगोळीचे साचे आहेत. मी लहानपणी पाहायचे, खूप सुंदर सुंदर आम्ही याच्याने रांगोळ्या काढायच्या, लक्ष्मीच्या पावलांचे साचे मिळायचे. या काकांना पाहून मी जागीच थांबले आणि यांच्याकडून खूप सारे साचे घेतले. असे जे साईडला बसून जे सामान विकतात, हे अशा जर लोकांकडून तुम्ही सामान घेतलं तर यांची दिवाळी खूप छान होते. मी या काकांकडून खूप छान छान साचे घेतले. दिवाळी म्हटलं की घराची साफसफाई आलीच आणि कलर देणं आले. प्रत्येक वर्षी आम्ही घरात घरातच गेटला आणि मेन डोअरला कलर देऊन घेतो. बाकीचं जर काही खूप मोठं काम असेल तरच प्रोफेशन्सला बोलवतो. आणि दिवे पाण्यात भिजून याला मी उन्हात वाळवते, कारण याच्यामुळे तेल खूप कमी लागतं, कमी पाझरतं दिव्यांमध्ये. आणि जे फराळीचं सामान आहे ते सुद्धा मी घरीच बनवते, तर खूप वेळ लागतो ह्या सर्व गोष्टींना. दाखवायला फक्त दोन मिनिटाचं काम आहे, पण नाही चार पाच दिवस तरी लागतात एवढे आयटम बनवण्यासाठी. माझे शेवाचे लाडू फेवरेट आहेत, ते मी प्रत्येक वर्षी बनवतेच. आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये हे खूप फेमस आहेत शेवाचे लाडू, खूप छान आम्ही बनवून खातो तिथे. हा जो व्लॉग आहे तो टोटल आठ दहा दिवसांचा व्लॉग आहे. एवढे कामं होते की कॅमेरा घेऊन शूट करण्यासाठी मला वेळ नव्हता. छोटे छोटे अशा क्लिप्स घेऊन मी व्हिडिओ तयार केलेला आहे. एकूण सहा सात आयटम बनवले आणि हे गिफ्ट बॉक्सेस आहेत जे की आम्ही जे आमच्या ओळखीचे वगैरे जवळचे आहेत त्यांना देतो. जसं की दूधवाले भैया, मावशी आणि भाजीवाले भैया, असे आमचे जे ओळखीचे आहेत आणि आमचे नेबर्स आहेत अशांना आम्ही हे गिफ्ट बॉक्सेस पॅक करून देतो. तर आज आहे नरक चतुर्दशी आणि मी खूप लवकर सकाळी उठले, अभंग स्नान केलं, त्यांनाही मी मळई काढून उटणे लावून आंघोळ घातली आणि सडा रांगोळी केली, दिवे लावले. माझीही आंघोळ मी लवकरच आटपून घेतली, आंघोळ करूनच खाली आले. नंतर रांगोळी सगळं सगळं काही केलं. अंगणामध्ये प्राजक्ताचं झाड लावलेलं आहे, एवढे सुंदर फुलं त्याला लागलेले आहेत आणि सडा रांगोळीवरती ते फुले पडतात. हाच विचार करून मी पाच वर्षापूर्वी हे झाड लावलं होतं, पण याला फुले जरा उशिरा लागली, तीन वर्षांनी फुले लागली. पण जेव्हा लोकं ते पूजेला फुलं घेऊन जातात आणि जे डायबिटीसचे पेशंट आहेत ते पण काही जण घेऊन खातात, मला नाही माहिती की ते त्यानं काय होतं, पण खूप सारे जण त्याचा फायदा करून घेतात. असंच आंब्याचं पण मी झाड लावलेलं आहे, तेही लोकं घेतात आणि पूजेला वापरतात. तर मी याला पुण्यच समजते की या सर्व गोष्टींचा ते लोकं लाभ घेतात.
आज नरक चतुर्दशी आहे, तर सर्व देवांना मी पंचामृताने आंघोळ घालते आणि जे वरचे देव आहेत त्यांना देखील नवीन वस्त्र धारण करवते. तर तोरण वगैरे लावणं या सर्व गोष्टी मी करून घेतलेल्या आहेत. मी येडाईची ही नवीन पावले स्थापित केलेली आहेत. ही पावले खूप सुंदर आणि सुरेख आहेत. तर ही जी आहे घरातली पूजा आहे. हा दिवाळीचा दिवस आहे. सर्व देवी देवतांना मी चंदन, हळद आणि कुंकू याने आंघोळ घातलेली आहे आणि पंचामृताने देखील आंघोळ घातलेली आहे आणि नवीन वस्त्र धारण केलेले आहेत. अत्तर देखील लावलेले आहे. आता लक्ष्मीपूजनाची मी तयारी घेतलेली आहे. लक्ष्मीपूजन मी करत आहे. देवी लक्ष्मी माता यांची ओटी भरलेली आहे. त्याच्या अगोदर मी श्री विष्णुदेवांचे आवाहन केलेले आहे, जे की महालक्ष्मी मातेला खूप प्रिय आहेत. त्यांच्याशिवाय पूजा ही अधुरी आहे. आणि मी तेहतीस कोटी देवांना देखील पूजेमध्ये आगमन केलेलं आहे त्यांचंसुद्धा, कारण त्यांचाही आशीर्वाद माझ्यावरती आणि माझ्या घरावरती राहावा. आणि अशा प्रकारे मी ही पूजा पूर्ण केलेली आहे. तर ही माझी महालक्ष्मी देवीची पूजा आहे. मी जेव्हा पण पूजा करते तेव्हा शूट करत नाही, कारण पूजा करताना माझी आणि देवांची जी कनेक्शन असतं, जे नातं असतं, एक मेंटली एक कनेक्शन तयार होतं, ते मला ब्रेक करायचं नसतं. पूजा जेव्हा करते तर कम्प्लिटली मनोभावेरित्या आपण देवांचं आवाहन करतो, त्यांची पूजा करतो, त्यांची त्यांच्याशी आपली चर्चा चालू असते, आपण आपल्या मनातलं त्यांना सांगत असतो आणि मनातले विचार जेव्हा मांडतो त्यावेळेस हे कॅमेरा वगैरे हे नाही. तर पूजा झाल्यानंतर किंवा पूर्वी मी हे शूट करते, त्याच्यामुळे मला पूजा करताना शूट करणं कठीण असतं. जर माझे मिस्टर आले आणि त्यांनी एखादा पाठीमागून वगैरे शूट घेतला तर तेवढंच, तर त्याच्यासाठी मी शूट करत नाही पूजा करताना. या व्हिडिओमध्ये मी माझ्या मनातले विचार मांडते. याच्यामुळं जर कुणाचे वैयक्तिक विचार दुखावले जात असतील तर व्हेरी सॉरी. या दिवाळीमध्ये खूप मज्जा आली आणि खूप छान प्रकारे आम्ही सेलिब्रेशन केलं, दोघांनी मिळून आरती घेतली. तुमची दिवाळी ही कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हा सर्वांना, तुमच्या परिवाराला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा करा नक्की. आणि चला तर मग आपण भेटूया पुढच्याच अशा एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तर तुम्ही सर्वजण फटाके सुरक्षितरित्या फोडा, स्वतःला इजा होईल असले काही कार्यक्रम उद्योग करून घेऊ नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही सेफ राहा. चला तर मग बाय बाय.